आजची क्राईम स्टोरी ही एक ऐकली तर थोडं वेगळंच वाटेल. आजची क्राईम स्टोरी काय आहे आपण आता या स्टोरीमध्ये म्हणजे या चॅनलमध्ये सांगणार आहोत. मामा भाचीचं नातं म्हटलं तर एकदम जवळीक नातं असतं. माम भाची म्हटलं तर असं वाटतंय की खूप असं काहीतरी सम म्हणजे घनिष्ठ नातं आहे. एक आई जशी मुलीला जीव लावते त्याच पद्धतीचा मामाचं हे कर्तव्य असतं. आणि आपण बघतो की मामाच्या घरी मुलं मुली आपण म्हणजे काही मुलं मुली मामाच्याच घरी शिकतात, राहतात, तिथं आजी आजीजवळ राहतात, त्यांचे जे आईचे आईबाबा आहेत तिथे राहतात. तर मग आता एक घटना अशी झाली की एका मामानं मुलीचं जे लग्न होतं त्या लग्नामध्ये सर्व वऱ्हाड म्हणजे नवरदेवाकडचे जे वऱ्हाड मंडळी आहे, पाहुणे मंडळी आहे, या मंडळींना नवरदेवाकडचे जे मंडळी आहेत त्यांच्या जीवावर धोका निर्माण कसा होईल आणि ते या विषयातून कसे विषबाधित होईल असा विचार करून या नवरदेव नवरीच्या मामाने हे सर्व प्लॅन केला. आता तो काय म्हणून केला, कशासाठी केला आणि घटना कुठे झाली सविस्तरपणे बघण्यासाठी तुम्ही आपला हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर मी सुद्धा हे चॅनल नवीन चालू केले, मला माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा एवढीच तुम्हाला आदरपूर्वक विनंती. मन खुश असेल तर बिनधास्तपणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता घटना काय आहे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमधून सांगणार आहे. ही घटना कोल्हापूरमध्ये घडली. एक भाची मामाच्या घरी शाळा शिकत होती. कोल्हापूरमध्ये एक हे मामा आहे, मामाचं नाव महेश आणि हे महेशचं गाव आहे अत्रे. कोल्हापूरमध्ये एक छोटं खेडेगाव आहे अत्रे, त्या अत्रेमध्ये हे मामाचं गाव आणि त्यांचं जे पोलीस स्टेशन आहे ते पन्हाळा पोलीस स्टेशन. तर भाची मामाच्या घरामध्ये म्हणजे शिकत होती, घरी राहत होती. त्यांच्या म्हणजे मामाच्या घरीच या भाचीचं शिकणं होतं, शिक्षण वगैरे काय ते मामाच्याच घरून ती मुलगी करत होती. तर मग आता या मुलीनं काय केलं, तिच्या मर्जीविरुद्ध लग्न करण्याचा प्रयत्न केला. मामाच्या घरी ही मुलगी राहत होती. एकाच गावामध्ये, त्या मामाच्या गावामध्ये एक मुलगा होता. या मुलीचं प्रेम या त्याच्या मामाच्या गावातील त्या मुलाच्या म्हणजे जे मा मामाच्या गावातील मुलगा आहे तर त्या मुलावर या मुलीचं प्रेम जडलं होतं. दोघांचं प्रेम झालं. ही गोष्ट भरपूर दिवसापासून चालू होती, परंतु याच्याकडे कधी लक्ष तर कधी दुर्लक्ष करत असं वाटलं मामाला की मित्रमैत्रीण वगैरे असू शकतात, पण याचं कालांतर त्यांना गोष्ट समजून आली आणि त्याचं परिणाम एक वेगळा झाला. मग आता मामाच्या जे गावात आहे, गावालगतच एक मंगल कार्यालय आहे, तिथे बरोबर मंगळवारी सात जानेवारीला या मुलीच्या लग्नाचा जो म्हणजे प्रारंभ आहे नाही का आपण ते लग्नाचं एक शुभेच्छा, हां तो तसा एक कार्यक्रम ठेवला यांनी मंगल कार्यालयामध्ये. आणि त्या दिवशी म्हणजे सात जानेवारी या दिवशी सर्व जे नवरदेवाकडचे वऱ्हाडी मंडळी, नवरदेवकडचे जे पाहुणे वगैरे ते या मंगल कार्यालयात आले, मुलीकडचेही तिथे आले. परंतु या मुलीने जे लग्न केलं होतं हे सर्व लोकांच्या मर्जीच्या विरोधात केलं होतं आणि ते सुद्धा मामाच्या घरी राहून. तर हीच गोष्ट सर्वांना खटकू लागली होती. मामांना याचा खूप ताणतणाव निर्माण झाला होता, मामाला खूप या, या गोष्टीचा टेन्शन आलं होतं, ताण निर्माण झाला होता की मामाला वाटायचं की माझी भाची माझ्या घरी राहती, शिक्षण शिकते, मी म्हणजे सर्व काही ठीक आहे, पण माझी भाची अशी का करते, का ऐकत नाही. मामाने त्या भाचीला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलगी समजावण्याच्या परिस्थितीत नव्हती. तिचं त्या गावातील मुलासंग एवढं प्रेम जडलं होतं, हे खूपच प्रेम जडलं होतं. अक्षरशः ती मुलगी त्या मुलाला एक पलही सोडू शकत नव्हती आणि तो मुलगाही या मुलीला सोडता सोडू शकत नव्हता. अक्षरशः मुलीचं वयसुद्धा एवढं नाही, मुलीचं वयसुद्धा सतरा वर्षाची मुलगी आहे, अजून अठरा वर्षे कंप्लीट झाले नाही आहेत. तर मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून मामा सांगत होते की बेटा तू शिक्षण शिक, असं काही वगैरे वाईट करू नको, तू आपली इथे पाहुणी वगैरे म्हणजे इथे आलेली शिकायला आणि तू असं जे काय करते ते ठीक नाही आहे. तर या सर्व गोष्टीचा मग या मुलीला समजून सांगूनसुद्धा मुलगी ऐकण्याच्या क्षमतेत नव्हती. मग आता त्यांच्या लग्नाचं तारीख वगैरे ठरली, म्हणजे सात जूनला एक समारंभ केला छोटासा मंगल कार्यालयामध्ये, मामाच्या गावाच्या लगत एक मंगल कार्यालय तिथे. मग समारंभ करताना मग आता नवरीकडचे जे मंडळी होते, family, नातेवाईक वगैरे, तर याच्यातील या मामाने एक असा विषय विचार केला की आता हा प्लॅन कसा करावा. मग आता बरोबर सात जानेवारी मंगळवारी या म्हणजे मंगल कार्यालयामध्ये नवरदेवाकडचे काही पाहुणे मंडळी वगैरे आले, नवरीकडचे आले आणि तिथं समारंभ शु शुभ झा होऊ लागला. तर त्या क्षणी आता त्या नवरदेवाकडच्याला मग आता जेवू घालायचे, तर या जेवतानाच या नवर नवरीच्या मामाने त्या सर्व खाद्यपदार्थामध्ये विष टाकून दिले. आणि विष टाकल्याच्या नंतर मग आता पुढे जेवण जेवायचंच तर त्या अन्नाचा थोडा वास येत होता, वेगळा वास येत होता. तर यातील मग जे तेथील लोक आहेत त्यांनी थोडा विचार केला की या अन्नामध्ये म्हणजे एक वेगळा लागत होता, त्यांना वास वेगळा येत होता. तर त्या क्षणी मग आता हे प्रकरण तर मा म्हणजे असं झालं होतं की या मुलानं मुली म्हणजे काही गोष्टी त्या मुलाच्या नातेवाईकांना सांगितली होती की ही मुलगी आपल्यावर प्रेम करते, अर्थात या मुलीचं आणि मला लग्न करायचं, पण हिचे जे नातेवाईक आहे हे म्हणजे हिचं लग्न करून देण्यास माझ्यासोबत नकारात्मक आहे. तर मग अशा परिस्थितीत काही होऊ शकते. तर ह्या सर्व गोष्टीचा विचार या नवरदेवाकडच्या लोकांनासुद्धा होता, कारण या अगोदर अशा भरपूर काही घटना घडल्यात, भरपूर काही न्यूज घडल्यात. माझ्यासारखी व्यक्ती तुमच्यापर्यंत या अशा न्यूज आणतच असतात, यातून कुठेतरी मन जागृतच असते. परंतु त्यातील एका व्यक्तीनं सांगितलं की आपण या अन्नाचं थोडं म्हणजे जो उग्र वास येतो, जो विषासारखा वास येतो, या वासचा काहीतरी परिणाम असेलच, त्यामुळं आपण हे जागृती केलं पाहिजे. तर मग तिथल्या एका नवरदेवाकडच्या मंडळीने, अर्थात नवरदेवाकडचा जो चुलता होता, चुलत्याने काय केलं, पोलीस स्टेशन पन्हाळा पोलीस स्टेशनने त्या पोलीस स्टेशनची जी हद्द आहे त्या हद्दीतील पोलीस अधिकारी त्यांना कॉल केला आणि कॉल केल्याच्या नंतर प्र प्रत्यक्ष घटनास्थळी ते पोलीस मंडळी तिथे आले. तिथे आल्याच्या नंतर बघताय तर मग जेवणमध्ये सर्व विष कालवलं आणि विष कालवल्याच्या नंतर मग ही जी घटना म्हणजे ही जी विष कालवलं आता हे चेक करायचे, कारण विश्वास असतो अन्नपदार्थावर. तर मग आता त्या क्षणी पोलिसांनी तेथील जे जवळपास पंधरा लोक आहेत तर पंधरा लोकांचे म्हणजे पंचनामा केला की याच्यामध्ये विष आहे का नाही चेक तर केला जाईल. परंतु त्या अन्नपदार्थाचे काही नमुने पोलिसांनी गोळा केले, तिथे नमुने चेक करणारे सुद्धा आणले आणि तर त्यामध्ये जवळपास भरपूर विष कालवलेलं होतं त्या अन्नपदार्थामध्ये. आणि याची जी फिर्याद आहे ती नवरदेवाची जा चुलता आहे त्या चुलत्याने ही नवरदेवाची फिर्याद म्हणजे ही तक्रार दिलेली आहे, फिर्याद दिलेली आहे. या फिर्यादीमध्ये या नवरदेवाच्या चुलत्याने संपूर्ण माहिती सांगितली आणि त्यांनी सांगितले की आमच्या जीवाला, सर्वांच्या जीवाला धोका होईल या उद्देशाने हे हा मामानं प्लॅन केलेला आहे. तर मग जेव्हा ही घटना अशी पोलिसांना नवरदेवाच्या चुलत्याने सांगितली त्याच्यानंतर मग जे नवरदेवाचा जो मामा आहे, मामाचं नाव महेश, महेश यांची चौकशी पोलिसाकडून केल्या गेली. तर त्यावेळेस स्वतःहून बुधवारच्या दिवशी बरोबर दहा वाजता पोलिसांनी पन्हाळा पोलीस स्टेशनमध्ये जी नवरीची नवरीचे मामा आहेत त्या मामाला पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं होतं. तर मग मामानं बुधवारी बरोबर काही न करता स्वतःहून बुधवारी पन्हाळा पोलीस स्टेशनमध्ये मुलीचे मामा हजर झाले आणि त्यांनी स्वतः सांगितलं की हे जे वग विष वगैरे हे म्हणजे त्यांनी तिथे सांगितले की जवळपास C C T V camera check केला, आता पुढं काय होईल म्हणजे सध्याच्या स्थितीमध्ये मुलीचा जो मामा आहे तर मामाची फिर्याद तक्रार ह्या नवरदेवाच्या चुलत्यांनी केलेला असल्यामुळे आता नवरदेवाला नवरदेवाच्या मामाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणि आता नवर नवरीचे जे मामा आहेत महेश यांना पोलीस स्टेशनचे जे पन्हाळा पोलीस अधिकारी आहेत तर ते अधिकारी आता न्यायालयामध्ये हजर करणार आहेत. आणि आता ही विषबाधा जी केलेली आहे या यानुसारच म्हणजे संपूर्ण C C T V camera check करून नवरीचे जे मामा आहे त्या मामावर अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत आता मामावर गुन्हा दाखल झालेला आहे. तर मला या व्हिडिओतून हेच सांगायचे की कधीकधी असं होतं की मित्रांनो, भावांनो, स्टुडंट, विद्यार्थी, तुम्ही तुमच्या घरचा विचार करा जा. तुमचे आईवडील तुम्हाला एवढं शिकवतात की ते रानाचं म्हणजे त्यांच्या अंगाचा जो घाम आहे ना तो कष्टाचा असतो. त्यांची जी कमाई केलेली असते ती कष्टाची असते. त्या कष्टातून ते तुम्हाला शिकवतात. तुम्हाला ना ऊन लागू देत, ना वारा लागू देत, ना पावसात जाऊ देत. त्यांच्या अंगाला कपडे नसतात, पण तुम्हाला ते सर्व काही मॅनेज करतात काहीही करून. सर्व गोष्टी ते तुमच्यासाठी करत असतात, मग तुम्ही त्यांच्यासाठी वाईट दिवस का बरे आणावेत? तर या हा व्हिडिओ असा होता की जे नवरीनं प्रेम केलं मुलासोबत आणि हे घरच्या लोकांना कोणालाच मान्य नव्हतं. अर्थात या मुलीनं जे काय केलं ते खरोखर योग्य होतं का? आणि नवरदेवाच्या जे चुलत्यानं जे म्हणजे फिर्याद तक्रार दाखल केली या नवरीच्या मामावर, हे सुद्धा तक्रार दाखल केली हे चांगलं आहे की नाही? असेच जे मामानं केलं, मामा नवरदेवाच्या चुलत्यानं केलं ते सुद्धा योग्य होतं का नाही, जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण या व्हिडिओतून कदाचित कोणाचं मन जागृत होईल. तुम्हाला जर वाटत असेल आपल्या या व्हिडिओला सबस्क्राईब करावं तर अगदी मनमोकळेपणानं माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नेहमी व्हिजिट करत राहा जा. तर चला भेटूया नंतरच्या कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद.